तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो, आजची व्हिडिओ खास आहे कारण की आज आहे JBPL म्हणजे जसवली बागमांडला प्रीमियर लीग आणि पर्व तिसरं म्हणजे सीझन तिसरा आहे. तर भावांनो, आपली टुर्नामेंट आहे नारंगी ग्राउंडवरती, डे नाईट रात्रीचे 12 वाजेपर्यंत आहे आणि 12 टीम आहेत भावांनो. तर आमचे प्लेअर वेगवेगळे गेलेत आणि प्लस मी पण आहे, मी दादाच्या टीममध्ये आहे, तर तुम्हाला ते पण हालचाल दाखवेन. आणि भावांनो, आम्ही सकाळी उठले 5 वाजता. आता आम्ही आहे भाईंदरला. बघा भाईंदरला कुठे बघा, महाराजांचं स्मारक आहे, त्याच्या खाली आम्ही व्हिडिओ बनवतोय. काय सरस बनवलं बघा ना. आणि भावांनो, आज आहे 14 फेब्रुवारी, आम्ही व्हॅलेंटाईन्स डे बघा कसं बनवतो. आज पुरा दिवस फुल जलसा, 12 वाजेपर्यंत पूर्ण बिझी. तर नवीन असं लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पुढे पब्लिक भेट दाखवतो भाईंदरला कोण कोण आलाय. तर लाईक करा भावांनो आणि बघत राहा पूर्ण. चला भेटू.
हा? हे दहशत करा पण आपल्या पुढे कुठं पाय ठेवतो, जिथं आपली छाप पडते तिथं. हे आतापर्यंत गार केले 1760 तुझ्या भाई दादा डॉन पटेल टांग.
फायनली आम्ही पोचलोय ग्राउंडवरती. बघा पूर्ण वन साईड वाटतंय, नारंगीचा ग्राउंड आहे आणि आमची डे नाईट आहे भावांनो, 12 वाजेपर्यंत रात्री. फुल भारी दव पडली आहे, एकदम वलावला आहे. आणि आपण चप्पल आहे कारण की पूर्ण दिवस काढायचा आहे, चप्पल शूज दोन्ही घेऊन आलेलो आहे आणि मस्त फील येतं यार. थंडी काय विरारला एक नंबर. हा आमचा जीवेश वॉरियरचा जीवेश. <laughs> आणि बाकी भावानो बघत राहा, आज आमची मंडळी निघाली आहे. सर्वात पहिला आम्ही आलो कारण की आमचा भाई मालक कमिटीवरती आहे, अध्यक्ष आहे, तर आम्ही त्याच्या गाडीत आलो. आम्हाला पिकअप ड्रॉप आहे, आमचा स्टँडर्ड वेगळा आहे थोडा. काळ्या पीच दाखवतो तुम्हाला, दाखवतो. ते होऊन जाईल 8 वाजेपर्यंत. इकडे रात्री पण मॅच होत्या. आता पिच बघतायत अध्यक्ष महोदय. काय बोलतो बारक्या? हा बघ, दव पडले रे फट्टेवाली.
लोक तिथे खेळले, तिकडे खेळले मला.
हा याच्यावर खेळलेत. मिडलवाले देणार आहे ना. काय व्ह्यू आहे बघा इथून. आम्ही मिडलला आहे बरोबर. तरी पण हा पट्टा जवळच वाटतो रे उम्या.
लेग साईडला रायटीला लय वाटतो रे हा.
सरस.
A few moments later.
भावनो कमिटी बघा, कमिटीसाठी वेगळे टी शर्ट छापले नाही, आमचे वेगळे आहेत, त्यांचे वेगळे आहेत.
आमची कमिटी अलग पाहिजे ना, काहीतरी अलग दिसला पाहिजे.
आणि कमिटीचा रूप बघा भावानो, सर्व बघतंय A to Z. भले आम्ही पैसे दिले ग्राउंडवाल्यांना तरी आमची कमिटी स्वतः बघतंय काय चुकलंय काय नाही. आणि आमचे दोघं हे प्लेअर येत आहेत JBC वाले. तर माहितीये लय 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 बरं वाटतं असं कमिटीवाल्यांनी वेगळे टी शर्ट घातलेत, ते काम करते, केवढं बरं वाटतं मला हे बघून.
कोणी येत नाही.
कमिटीचे वेगळे टी शर्ट हाय, मग केवढा बरं वाटतं.
वेगळी तिथे काम करतात, बाकी फिरतात असे.
आमची कमिटी बघा केवढी ठाम आहे. या बाउंड्री लाईन पण आमच्या कमिटीने सर्व चांगलं केलेत. <laughs> आणि हे आमची मंडळी इकडे जोरदार चालू आहे भावनो. फायनली आता आपला कॅमेऱ्यातून जे काय ते शूट होणार आहे. आणि बघा हे वाईल्ड काय एंट्री भावानो, हा नव्हता, लास्टच्या 2 दिवसात आलेला आहे. पूर्ण भावनो पूर्ण ह्या याच्या एकाच्या एंट्रीमुळे पूर्ण माहोल दग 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 झाला होता गरमागरम. आणि हे बघा सर्व चाललंय. हे आमचे उपखजिनदार बागमांडला विभागाचे धारोली नावाचं टी शर्ट घालून आलेत. तर बघू. आणि कमिटी थोडी विचारामध्ये आहे.
हा लेग पट्टा बघतोय.
कमिटी बघा, कमिटी तर लिहायचं राहिलाय फक्त बस.
यस यस.
आणि ही कमिटी बघा, ही आमची कमिटी लेट आली आहे.
आम्ही टायमात आलो, चेंबूरवरून आलोय, लक्षात ठेवा.
हा बाकीचे कुठे आहेत? ए काय इकडे इकडे चला, काहीतरी सीन नंतर सांगतो. हो ना, आमचे प्लेअर आलेत बघा इकडे. आणि हा उभरता बॉलर, त्याला मी वोल्टेज वोल्टेज फुगवीन कधी आलास तर.
त्याला ओव्हर नाही देणार.
हे आमचे प्लेअर आलेत.
नाव लावड्या साला.
एक आम्ही तुम्हाला टी शर्ट काढून दाखवतो.
45
आमचे रूल्स लय भारी आहेत. 8च्या नंतर येणार एका प्लेअरला 3 रनांची पेनल्टी आहे प्रत्येक टीम मधून. आणि आता 10 मिनिटं आहेत आणि आमचेच फक्त पोरं आलेत, बाकी कोणाचे आलेत नाही तर मजा येणार आहे. हे बघा बघा, ह्याचा प्लेअर एक हा एकटाच आलाय. ह्याला तर पूर्ण किती 12 ना 11 प्लेअरची पेनल्टी आहे तुम्हाला, 3-3च्या हिशोबाने. हो हे बघा, जेवढे या बॅनरवर फोटो आहेत ना भावानो, ते तेवढीच मंडळी ते इथे बॅनर लावायला मदत करते. कमिटीचा बॅनर कमिटी लावते, बाकीचे तिकडे पब्लिक आहे.
या चरणी ज्यानं घडविली स्वराज्याची निर्मिती, देव माझा एकच तो राजा शिवछत्रपती. अति महाराजांच्या प्रतिमेस हार अर्पण मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण केलं जातोय.
आवाज द्या.
प्रौढाप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हाथी घोड़े तोप तलवारें, आज फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में रखड़ा राजा मेरा, आप भी सब पे भारी है. बोला छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. श्रीफल वाढवण्याचा मान गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद. आणि त्यानंतर आपण सर्व
झालेलं आहे. आयुष्य PSPL खेळून आलेली पोरं आहे ती बघा.
राहुल बनवायचा आहे.
काय बोलतो बारक्या, काय बोलायचं तुला?
नाही, काय नाही.
हे लांब आहे, लांब आहे तू. काय बोलतो भावा? काय नाही, हे PSPL खेळून आले आपल्यामध्ये.
बघूया आता कसं वाटतंय आपण खेळतोय ते.
बाकी भावानो बघा, हे आमचा तिसरा पर्व आहे आणि आमची पोरं बघा भावानो, 12 टीम आहेत पण सरस आहेत. काय चाललंय ह्यांचं, चालू द्या. बघा एवढे चांगले सर्व आयकॉन वगैरे सर्व काय मोठे मोठे प्लेअर, पण भावानो एका प्लेअर मुळे ती पूर्ण BPL खाली वाटते, JPPL. हा तो हा प्लेअर आहे.
हा अजून काय, तो कुठे गेले दोघं?
कोण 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 पाहिजे तुला? काय माहिती कोण तो कोण. त्याला तेच बोललो, एवढं JBPL झाला पण एवढे मोठे मोठे प्लेअर आहेत, पण एका प्लेअर मुळे ती खाली वाटते. आता हा प्लेअर आहे.
मी खेळेन तेव्हा बघ आता. थांब भरेल, थांब भरतो, थांब एक मिनिट थांब.
आपण अर्थातच संपूर्ण मान्यवरांची शुभ असते. प्रथमतः गणरायाचं पूजन, अखंड महाराष्ट्राच्या आराध्यदैवत राजे शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक झालो आणि आता मान्यवरांची शुभ हस्ते आपण खेळपट्टी, अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे विरार शहर प्रमुख आदरणीय सन्माननीय विवेक पवार साहेब.
व्हाईट ड्रेसिंग दिसते भावानो, हे कमिटी वाले आहेत. कुछ तो अलग दिखना चाहिए इसलिए व्हाईट कर दे क्या लोग ने.
टी शर्ट बनवलीच कोणी?
आणि त्यानंतर डीजे
कांबळे साहेबांनी बनवली का?
कांबळे साहेब बघा, हे कांबळे साहेब फोनवर बोलतायत.
राज राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत आपण सुरुवात करणार आहोत राष्ट्रगीतानं.
हा ते पण एक हो, ते पण घ्या. हा राष्ट्रगीत घेऊन, राष्ट्र घेऊन नंतर मग हे करू श्रद्धांजली.
मी सर्व खेळाडूंना विनंती करतोय की आपण कॅप, सनग्लासेस परिधान केले असेल तर रिमूव्ह करायचे आहेत.
पुलावा अटॅक झाला ना
बरोबर. नंतर व्हॅलेंटाईन्स डे बद्दल पण दोन शब्द. लग्न झालेलेच आहेत सर्व इकडं. मीच काय करतो यांच्यात. हे बघा कुछ तुफानी. भावानो आम्हाला साधा काम पटत नाही. हे बघा बरोबर.
बरोबर बरोबर.
तर प्रथम आपण जे आपले सैनिक खऱ्या अर्थानं सीमेवर लढत असताना त्यांना ते आपण आपल्या आर्मीमध्ये भरती होणं इतकी सोपी गोष्ट नाही मित्रांनो. आपण फक्त आपल्या घरापुरतं मर्यादित असतो, गावापुरतं मर्यादित असतो आणि आज त्यांच्या येथील बाकी खेळाडूंना विनंती करतो की आपण या मैदानाच्या बाहेर चला.
तर भावानो सर्व काय झालं, राष्ट्रगीत झालं, महाराष्ट्रगीत झालं, सर्व काय झालंय. आता टॉर्च उडणार आहे, टॉर्च दाखवतो तुम्हाला.
आपण लगेचच या स्पर्धेला सुरुवात करतोय.
VIP treatment आहे भावानो,
काही वेळ तत्पूर्वी दोन्ही संघ पहिली फेरी पहिला सामना
सेल्फ सर्व्हिस आहे.
घ्यायचं ना आपण.
आणि त्यानंतर दोन्ही संघाचे कर्णधार पहिले मॅच.
आमची बी टीम सेम कपडा बघा, बी टीम आमची.
चला 4 षटकांची लढत आहे.
चला चला टॉर्च उडवा लवकर, टॉर्च उडवा.
तुम्हाला 15 मिनिटामध्ये 3 षटकं परिपूर्ण करायचे आहेत. 15 तुमच्याकडे
टेल का टॉस आणि हेड. ओके.
यस, आपण
आपल्या गावी येणार आहे ते जलसा.
दोन संघाच्या दरम्यान नाणेफेकीचा कॉल होतोय. एक बाजूला नवशक्ती क्रिकेट संघ बापवन आणि त्याच्या अगेन्स्ट त्रिमूर्ती क्रिकेट संघ कालिंजी. मान्यवरांच्या शुभ हस्ते आदरणीय सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे विरार शहर प्रमुख विवेक पवार साहेब यांच्या शुभ हाताने आपण हा नाणेफेकीचा कॉल संपन्न करतोय. Yes, there is a call and it is head. पहिला कॉल जर आपण पाहिलं तर मात्र नवशक्ती क्रिकेट संघ बापन संघ सतीश दादा.
पहिल्या मॅचचा पहिला भावानो, पहिल्या मॅचचा पहिला टॉस झालेला आहे.
A few moments later.
बघितला भावानो, ही एक एक बघा भावानो, ही JBPPL tournament एक साईडला आणि हा एकटा प्लेअर एक साईडला आहे भावानो. जे काही चार चांद लागले ते ह्या एका प्लेअर मुळे लागलेत. हाच तो प्लेअर, हाच तो प्लेअर, हा एक प्लेअर आहे जो ज्याच्यामुळे ही आजची प्रीमियर लीग चांगली होईल. आणि हा एक प्लेअर जो आला दुसरा, हे दोन प्लेअर भावानो मेन आहे तिथले.
आम्ही आणले टावले आणले.
का आणले हो ना, बसू बसू बघा भावानो, बघत राहा. हा सरस डर का माहोल आहे की नाही? हा बघ आमच्या थांब थांब, हे बघ, याला पण वाटतं आम्ही मारणार. कुठला हे बघ त्यांचंच आहे, आम्ही मारणार. आमची बॅटिंग लाईन 9 पर्यंत आहे, बरोबर आहे ना? डर का माहोल,
मेहुलदा 10वा बॅट्समन आहे.
हा डर का माहोल है. आणि तिकडे पण घाबरलेले बोलवतात आम्हाला, बघू दे. ए भावा तुलाच विचारतो पहिला, आमच्या इकडे कडक आहे की नाही? हा बघ, हा घाबरला, इथेच घाबरलाय. काय पाहिजे
फोटो काढा मोबाईल.
बघा भावानो, मी सांगतो, हे घाबरले, आमचा फोन घेऊन आमच्यावर मंत्रतंत्र करायचा प्रयत्न चालू आहे.
मुद्दाम फोन दिला ना आता.
बघा बघा, पूर्ण मी एकटा आलो तरी पण ही पूर्ण टीम बघा कशी शांत शांत वाटते. बघा बघा बघा, हा प्लॅस्टिक बिस्टिक घेऊन आलाय मंत्रतंत्र करायला.
गेम करू.
हा बघा, हा लय, हा बघा लय घाबरला विचार, बसला, सर्व उभे राहिलेत, हा बसलाय. माझा फोन घेऊन गेला, बोलला लिंबू फिरवेल म्हणजे आमची फिल्डिंग बिल्डिंग लूज होईल असं काहीतरी आहे. नाही नाही नाही, काहीतरी मंत्रवलेली टोपी आणले नवीन. आणि हे बघा इकडे PSPL, हे PSPL वाले कधी आले? हे PSPL वाली टीम आहे.
कार्तिक
हे कालच भावानो इंडियामध्ये आली आहे, काल पाकिस्तानला त्यांची लीग होती, ते खेळून आलेत बघा. हा बघितला, हा बघा, हा कालच रात्री आला. जे डोले दाखवले असते तुम्हाला, पण तो दाखवून देत नाही. काय रात्री जास्त झाली. हा आयकॉन आहे भावानो, श्रीवर्धन मध्ये सध्या टॉपचा ऑलराऊंडर आहे. हा पण भावानो ऑलराऊंडर मध्ये येतो, पण हा बॅट्समन टॉपचा आहे. <laughs> लिहून देतोय हा, मी लिहून देतो. नाही नाही, 4 ओव्हर आहे ना, पूर्ण कोणच खेळणार नाही. बघा भावानो केवढा प्रेशर आलाय बघा. विचार करतोय की कसा खेळायचा आमच्या समोर. आता झोपायचा एक बहाणा आला म्हणजे काय लागलं नाही तर सांगू शकतो.
अरे मुंबई इंडियन्स आहे तुम्ही, काही बोला.
हा आमच्याकडे गेलेला लिंबू घेऊन गेले बघा, मागे लपवलंय त्यांनी. हो ना, घाबरले ते बघा. फोटो आधीच काढून घेतात कारण की त्यांना माहिती आहे नंतर भेटणार नाही काढायला. बघा सर्वांनी चष्मा घेतले आणि घाबरलेत. त्याला कमेडीवर दाखव, कमेडी लिहिलाय नाही तुम्ही लोकांनी, चिटिंग केली.
संध्या तुम्ही जिंकल्यावर तुम्ही टी शर्ट घालणार का आज?
त्यांना माहिती आहे नंतरला रात्री फोटो काढायला भेटणार नाही, आताच काढून घेते.
थांबले, जिंकल्यावर टी शर्ट घालणार आहे, मी आधीच सांगतोय. जिंकल्यावर तुम्ही टी शर्ट घालून येणार मध्ये.
आम्ही लिंबू फिरवले हो. ए, तेच बोला, हा का नाही गेला?
हा म्हणते, जिंकल्यावर मी टी शर्ट घालून.
एकटा पडलाय बंटीचा, बरोबर आहे तो. बंटीचा प्लेअर आहे तो.
आता व्हिडिओ व्हिडिओ कुठे काढतो?
मागून घेतलाय बंटीन, माहिती आहे, जोर लावला बंटीन. पावलीच पाहिजे मला.
स्ट्रॅटर्जी चालू आहे, आपण ऐकूया यांची स्ट्रॅटर्जी.
इकडे बघ शेखर, आई आई
आहे का?
गेम प्लॅनिंग भाई, गेम प्लॅनिंग बघा.
2 मिनिटं. शेखर, बॅटिंग आली, तू सोबत ओपनिंग करायची. हा, पॉवर प्ले तू
तुला ओपनिंगला जायचं तुम्ही
कोण सोबत?
विकेट टाकला चालेल.
हा
पॉवर पहिले 15 निघाल, फ्री माइंड करतो.
फ्री माइंड खेळ, फ्री माइंड पूर्ण.
आहे तो उभा राहील गाडी.
तो आहे मी फ्री माइंड खेळतो
आयकॉनचा आहे का? आयकॉन बघा, फ्री माइंड सांगतोय.
फ्री माइंड केलं तर मारायचंच आहे आपल्याला.
तू कसा खेळणार आहेस आयकॉन?
गेम नुसार.
तो तू वन डाऊनला जा.
घाबरायला बिंदास, जे आहे ना करून टाकायचं, ठीक आहे.
आर्यन आर्यन
2 डाऊन, 3 डाऊन.
आर्यन नंतर राहुल, राहुल नंतर अन्या कुठे गेला?
आणा तिकडे.
कप्तान फुल बिघडलाय,
तो तिकडे तो आपण मग एक्सचेंज.
बॉलिंग मध्ये तू टाकशील का त्याला? आर्यन टाकू दोघांमध्ये
फुल जोरदार जोरदार चाललंय, जोरदार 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 चाललंय.
तुम्ही दोघांमधलं एक ऍडजस्ट करा.
बॉलिंग अटॅक आपल्याला चांगला आहे. बॉल मेन बॉलिंग आली, फिल्डिंग मेन,
अरे आपल्याला बॉलिंग मध्येच कमी करायचे, बॅटिंग वर
बघून घ्या पोरांनो,
फिल्डिंग इम्पॉर्टंट आहे.
बघ, आपल्याकडे बॉलर 6 आहेत बॉलर.
फिल्डिंग जर कॅच सुटली 2 रन गेले. का ग्राउंड मोठा आहे, बॉल.
फिल्डिंगला मी हे बघ.
जोरदार भावानो, जोरदार मीटिंग चालू आहे बघा. असो, तुम्हाला पुढच्या अवतार दाखवतो भावानो. अजून आमच्या मॅचला टाइम आहे 2 महिन्यानंतर आमचं. तर आम्हाला आमच्या मालकाने पैसे दिलेत, जो आमचा टीम ओनर आहे त्यांनी, की जा नाश्ता करा पोरांनो. बघा बघा भावानो, हे बघा, हे बघा जलसा करते ते बघा. हम जरा पेट पूजा करते, तुम्ही बघा फक्त पुढचे बघत राहा व्हिडिओ. चला
1 hour later.
Bye लोक. आता एबीची मॅच आहे, त्याच्यानंतर नैनेचे, त्यानंतर आमचे. सीन आहे भाई. सॅटर्डे समजतच नाही. मी गेलेलो बाहेर खायला, ऑमलेट पाव होता भेट, नशीब खाल्ला नाही म्हणून स्वस्तात भागवतो याच्यामध्ये.
एबीला लय फुगवले, 3 सिक्स पडलेत पहिल्या चोरला, दुसरीवर अवधूत टाकतो, तुम्हाला दाखवतो.
अवधूत गोलंदाजी मार्कवरती निघाले. यावेळी सकल जन्म घेतलेला धर्मरक्षणासाठी हे जिजाऊ जिजाऊ मोठी हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी.
बॉल आहे, बॉल आहे.
अगदी महाराजांचं गीत डीजेंच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळालं.
हो ना, एक सिक्स केलाय, 3 बॉल टाकलेत आणि आता चांगले बॉल टाकतो, बाकी लाचा दाखवतो. आपली मॅचला लय टाइम आहे, आपण लास्टला आहे, तर आपण बघायला कुणाची आलो.
मारल समाधान हा आपणास देखील विनंती करतो.
हे बघा यांची चालू झाले, तर ही मॅच बघणार आहे आपण नैन्याच्या टीमची.
दोघे आपण योगेश, यानंतर होणारा मॅच अत्री स्ट्रायकर्स आणि आरोही वैष्णवी 11.
आणि होडग्याची याच्या आधी झाली, ते त्या लोकांना 61 मारले होते, हे लोक पण गेले होते ऑलमोस्ट चेस करायला, 10 रनाने हारलेत.
जशी मॅचला होईल सुरुवात पुन्हा आवाजामध्ये बदल करूयात. आवाज ऐकूयात the voice of Raigad, रायगडचा बुलंद आवाज, रायगडची तोफ अगदी शूरवीर सांडे सरांना.
तर ठीक आहे, वांदा नाही. तर ह्यांची बघा, हे बघा, आणि हा व्ह्यू बघा काय वन साइड वाटतो, दाखवतो. सरस हे बघा, पूर्ण भारी, म्हणजे मजबूत व्ह्यू वाटतो, हे बघा, सरस वाटतं ना.
चला योगेश आपण मारल आणि मायक्रोफोन वरती मी इन्व्हाइट करतो सांडे सरांना देखील.
आणि हे बघा, हे 2 ओपनर चालले त्यांचे, तर आपण लक्ष ठेवू काय कसं काय. हे बघा 2 फर्स्ट पॉवर प्लेच्या वरचा लाचचा बॉल आहे आणि 11 रन झालेत. शेखर दिला,
ओहो, टर्निंग प्रॉपर हवाई सफर पण स्ट्रोक फसलाय. बनाया गेला क्रूज हवेत दिला झेल आणि षटकार मारायच्या नादात शेखर झालाय फेल.
जमा झाला, जमा झाला भावानो. हो हो हो, हे थोडा दुःखचा माहोल, थोडा दुखी माहोल.
अशा प्रकारे संपलाय शेखरचा देखील. बॅक टू पॅव्हिलियन. पहिला विकेट मिळतोय.
आणि तिकडे भावानो सँडी बाय फुल ऑन ते काढलाय, बघा बघा बघा. पण यांच्याकडे धुरंधर आहे, धुरंधर आहेत भावानो. डाऊन टू अर्थ बंदा, डाऊन टू अर्थ.
गावातील नामवंत खेळाडू.
पुमाचे शूज घालून फिरतायत सर, हे बघा, डाऊन टू अर्थ.
बॉलला जर का हॅट्रिक घेतली तर सोहम हुमने यांच्याकडून 1000 रुपयाचा पारितोषिक आहे.
हा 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 बघा सर, बिसलरी शिवाय पाणी पित नाही.
पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा पंच यांच्याकडून बघायला मिळतोय. धावसंख्येमध्ये ठरला तो म्हणजेच सुबोध.
मॅच कभी अपना बस.
नक्कीच एक चांगला खेळू घेतोय.
याच्यानंतर आपल्याला भावानं एक आयकॉनला खेळताना बघायला भेटेल, श्रीवर्धन तालुक्यातील नावाजलेला.
बघूया पर्यंत मजल मारेल तो म्हणजेच अरे
हा शॉर्ट रे बेटा, बाहेर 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 बाहेर, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. देखो खुशी देखो इन बच्चे लोग की. <laughs> मस्त मारला, क्लास क्लास भावना, हा वाला शॉट क्लास मारला, क्लास होता.
सुबोध व्हावा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा धावा आणि सध्या चर्चा चालली आहे की सुबोध भावा सध्या
अमित दा काय टार्गेट काय ठेवणार? खतम बात 60. तालमीतला, ह्याच्या तालमीतला भावानं.
स्पर्धेची हायेस्ट स्कोर या फलकावर लागवला गेलाय.
आणि भावानं 16 बॉल 49 वर आहे, एक पाहिजे त्याला. शॉट रे, अशा प्रकारे 50 झाले भावा.
सुबोध मॅन फ्रॉम निगडी कोट 17 चेंडू
भाई ओनर बघा, ओनर बघा, हे ओनर बघा, फुल खुश आहे.
सुबोध
क्लास खेळला लाईक क्लास, ओनर फुल खुश आहेत सर्व टीम मध्ये माहोल एकदम कडक झालाय.
एरियामध्ये छाप छोडताना क्या बात है. आकाशामध्ये उडतोय पक्ष्यांचा थवा आणि सध्या मैदानात चर्चा झाली आहे ती सुबोध भावाची हवा.
60 प्लस झाले, किती 60 झाले, 60 झाले. एकदम भावानं कडक खेळतोय, बिटकी पण मारतोय, तो पण मारतोय. आता कोणी वाईट बॉल, वाईट बॉल आहे. नाही नाही, स्ट्राईक वर आहे. हा
एक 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 सिक्स आहे.
वाज हे बिघडलेत, हे बिघडलेत भावानो, बिघडलेत, पूर्ण बिघडलेत, बिघडलेत.
बॅटिंग पाहायला आहे आणि चेंडूवर चेंडू षटकार
लय लांब लांब मारतोय, दोन लांब मारलं त्याने, दोन. अजून एक बॉल आहे भावानो. लास्टच्या 2 बॉल 2 सिक्स मारले. बघा ओनर, ओनर लाल झालेत, लाल झालेत, लाल नुसते ओनर.
फटकेबाजी बघायला मिळाली.
आता बॉलर एकदम झोपून बॉलिंग टाकतील.
परंतु या
भावानो स्कोर ऐकाल ना, 80 मारले ना, 80.
वेस्टर्न 11 या संघाने
हायस्ट आहे, हायस्ट आजचा. हा जाऊ तेव्हा सेकंड थर्ड मॅच आहे आणि हायस्ट 80 मारले.
ते म्हणजेच आरपी स्ट्रायकर्स या संघाला फलंदाजी बघायला मिळाली.
साधा काम नाही, लाल झालेत, लाल. हे बघा नुसतं लाल झाले. बघा बघा, बघून घ्या, बघून घ्या.
सांगेन
कडक कडक. हा भावाने 50 मारलेले आहेत, त्याला 1000 लागू झालेत आजचे.
विभाग आहे तो म्हणजेच बागमांडला नारंगी. याच विभागातून
A few moments later.
आम्ही पहिला राऊंड हारलोय, आपण हारलाय.
ऐकला होता की आमच्या लॉन्चर घाणेकरांचा तो
पण आम्ही एवढा बेकार नव्हता
आणि
आवाज रायगड
हारलेलो.
हे पिंक वाले जिंकलेत, हे पिंक वाले जिंकलेत,
आम्ही एवढा बेकार नाही हारलेलो.
सॉन्ग व्हायरल झाला आणि आमचे शिक्षक गुरु
आम्ही हारलोय. ठीक आहे, दुःख आहे आम्हाला.
काय ना, आम्हाला अजून एक चान्स आहे.
अजित हे सुद्धा ज्या गावातून बिलॉंग करतात
हाय हाय. आता 8 वाजता
हा,
ना, रामचंद्र घाणेकरांचं जर नाव जर मोठं
परत सहावी मॅच.
आपलीच आहे ना?
असेल ना तर कुडे गावाचा
आपली मॅच
अरे आपलीच आहे.
खूप मोठा आहे, कारण कुडे गावाचेच आमचे
ना, आपले आमचीच
अरे आपलीच आहे, आमचीच
सगळे नासकर
मॅच हारले हारले लोक.
मॅच आहे. बघूया आम्ही कोण जिंकतो.
अजित यांच्याच गावची मुलं होती.
Let's see.
आणि बघा हे लोक खुश झाले.
आम्हाला हीच पाहिजे होती. प्रेक्षकांना पण आमची मॅच तर हे आहे.
मुंबई साईडच्या संघाला
हे बघा, हे जिंकलेले खुश आहेत.
जिंकायची मॅच आहे ना काय आम्ही ते.
वांदा नाही, वांदा नाही, आम्ही कमबॅक करू काहीतरी.
Let's hope ही लोक हारतील.
बिर्याणी खाऊ.
1 जून 6
भाऊ बिर्याणी होती, पण आपण आज सॅटर्डे व्हेज खातो आणि व्हेज खातो म्हणून आम्ही आलो पाणी. बघा चल बघा, हा म्हणजे तुम्हाला दाखवता बघा, निव्वळ पाणी, निव्वळ पाणी. विरारवाले सुद्धा बनवतात आपल्याला. विरारलाच आहे ना, असं वाटतं राहायला गेलेला आणून दिलाय. आधार पोर या मारा पाहिजे भावनो नैनाच्या टीमला.
किस्मत हमेशा बहादुर लोगों का साथ देती है.
हा झाला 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 झाला. हे लोक गेले भावनो टॉप मध्ये.
वेगवेगळा चित्र पाहायला मिळत आहेत. तर चेंडू मात्र अवघी आणि अवघी
यांनी कॅची बिची सोडलं नाही, असं नाही सोडलं,
2 धावा अर्जित होत आहेत.
कॅची वगैरे सोडलं नाही. ह्यांनी तर पहिली घाण गेली, यांनी पण कॅच सोडलं, तरी पण गेले
टेलिकास्ट
टेबल टॉप.
<laughs> टॉप मध्ये गेले टेबलच्या. चांगल्या टीमला हरवल्या भाई.
काम करतो, परंतु जे पडद्यामागचे कलाकार आहेत ते खरे हे कॅमेरामॅन आहेत.
तिकडे शेखरने पण चांगले फिल्डिंग केले.
ज्यावेळेस मैदानात उतरतात सकाळचे आणि संध्याकाळपर्यंत थांबतात,
1ला 9 पाहिजे काय ते नाही, 10. ही तरी पकड, ही तरी पकड.
बाहेर आहे, बाहेर आहे.
थांबत असताना
ओ आई झाली.
ते
कडक कडक आला काहीतरी आला नाही ना.
खरे
चल आम्ही जरा आलो थंड पिऊन. चला
आणि DBM लाईव्हच्या माध्यमातून
भाऊ ना, आमची मॅच आहे 7-8 वाजता. 7-8 वाजतील ना आपल्याला? मग म्हणजे समज होईल 10 वाजता आम्ही थंडा पितो पितो दे.
6 वाजतील संध्याकाळी, 6 वाजतील.
6 वाजतील आणि आमच्या जो हारेल तो बसेल 11 वाजेपर्यंत. जरा पितो मी जरा. बघा हा एक टायमाचा जानी मानी बॅट्समन, आता रिटायरमेंट घेतले लग्नानंतर. एक टायमाला सोबत खेळायचे.
येणार येणार तुझ्या हा आता टाकणारच.
1 hour later.
भावानो आम्ही सकाळी 5 वाजता उठलेलो आहे. आहे बघा परिस्थिती बघा, सर्व एका टीम मधले आहेत, फक्त इकडे BPL साठी वेगवेगळे झाले. बघा सर्व झोपलेत. 4 विकेट पडलेत मला पकडून, एक 5वा उभा आहे तो पण आडवा होईल थोड्या टायमाने. तर आम्हाला बघायच लागेल काय हालचाल चालले. आणि मॅच चालू आहे तिकडे, त्या दाखवले असतं पण नाही दाखवू शकत की आमची हालत खराब आहे. नवीन असं लाईक शेअर सबस्क्राईब ठोका भावानो. भावानो आम्हाला प्रेडिएटर वगैरे भेटलाय, आमच्या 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 मालकाने प्रेडिएटर वगैरे दिला आम्हाला. आता आता आमच्यासाठी 2 किलो केक येणार आहे, चॉकलेट.
मग आमच्या दोघांसाठी खास
आमचा नवीन मालक आला इकडे बघा, केक पण दाखवतो तुम्हाला भावानो.
सगळ्या टीमच्या आमच्या टीम मध्ये मस्त आहेत.
ए बोल तू, बोल तू, बोल ए तू बोल, तू बोल.
जीवांश
हा जाऊ जाऊ दे तू रात्रीची वार्ता, तू रात्रीची वार्ता कर पहिली. हा घे. ए असं बोलू नको.
वाढदिवस आहे आणि आपणास वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
वा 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 वा, हो हो हो. ए 2 कांब्यांची सोय. वा वा वा,
Thank you, thank you DJ. अगदी तुमचे हजारो साल हॅपी बर्थडे सेलिब्रेशन देखील होताना पाहायला मिळाला.
आहे बरोबर आहे. कापा कापा, ए कापा बरोबर आहे. ए कापा, कापायचं असतो, थांब दाखवतो कसं कापतात.
कापायचं असतं, दाखवतो तुला.
ए कापायचं, लवकर ये, लवकर ये. हो बघा बर्थडे होता, आम्ही डायरेक्ट केकच पण मारला बघा, साधा काम नाही. आम्ही केक बी खातो, नंतर भेटू भावानो. डायरेक्ट मोठा हात मारले भावानो.
अरे काय मोठा.
सकाळी 5:30 5 वाजता उठून 5:30 बरोबर निघालो, 6:15 पर्यंत आलो. आणि भावानो आता झाले संध्याकाळचे 6:30 वाजायला आले. पूर्ण दिवस झाला, एकच मॅच झाली आमची, ती पण आम्ही हारलोय. आता हारलेलं हारलेलं होणार, त्याच्यामध्ये जिंकल्यानंतर हारलेलं होणार. तर आम्ही भाई ते दाखवू तुम्हाला. हा ये ये तू पण ये. हा बघा हा आमचा कुठे गेला ओनर जीवेश. हा म्हणजे काय पोरा, थांब तुला दाखवतो 2 मिनिटं. तर भावानो बघा आता रात्र होईल आमची, याच्यानंतर मॅच आमची आहे. ही जी मॅच चालू आहे त्याच्यानंतर आमची मॅच आहे. तर मला वाटतं लाईटमध्ये होऊन जाईल, तर तुम्हाला दाखवेन नाईटचा एक्सपिरियन्स कसा आहे. पण भावानो सकाळी 5 वाजल्यापासून जागा आहे आणि आता 6 वाजल्या, एक मॅच खेळलंय. आज बिर्याणी खाल्ली नाही कारण की आज सॅटर्डे आहे. बघूया. BPL ची भावानो ही do or die वाली मॅच आहे. AB vs HB.
हो हो, हे डुअर डाय वाली मॅच आहे भावानो, नॉकआउट मॅच आहे.
आता होणारा जो सामना आहे
वा, आणि आमचा टॉर्च पण उडवणार आमचाच आहे.
उडवलेला आहे.
कोण जिंकला? एबी जिंकला.
कोंडे 11 संघाने टॉस जिंकलेला आहे.
कोण कोणी कोणीच मागितला?
काय केलं?
जवळ जोरात बोल जरा.
काय तुमचं प्लॅनिंग काय?
दोन्ही फील्डर जे कप्तान म्हणून इथे उभे आहेत ते खास करून धारवली संघाचे आहेत. एक आहे खतरो की घंटी आणि ते आमचे बंटी, आणि दुसरे आहेत HB पंच.
ओपनर
हे दोन्ही ओपनर बॅट्समन आहेत धारवली संघाचे.
तू बाजूला हो, बाजूला हो, तू मध्ये येतोय.
दोघांबद्दल आम्हाला विचारायचं आहे काय त्यांचा निर्णय आहे दोघांचा, हे कसे सामना सांभाळू शकतात आपला.
अरे बाजूला हो, यायला 12ची ट्रेन पकडायची आहे, सांगा.
आम्ही कमीत कमी समोरच्या टीमला थांबवण्याचा प्रयत्न करू.
कमीत कमी म्हणजे किती?
HB पंच, आपलं काय मत आहे? बोला लवकर पटापट.
बाजू बाजू मम्मी.
आम्ही जास्तीत जास्त रन मारायचा प्रयत्न करू.
या समोर विद्यमान सामन्याकडे जाऊया आता.
धन्यवाद.
जिथे मात्र
भावनो फायनली बघा आमची रात्रीची मॅच चालू होते. नाईट वाला एक्सपिरियन्स घेतो आम्ही फर्स्ट टाइम. हा येतो येतो. बघा लाईट लागले सर्वीकडे, लाईट लागले बघा, पट्टेवाल्या light लागले.
Thank you master. 1.0 संघाचा खेळ संपलाय.
नाईट वाला एक्सपिरियन्स भावनो.
रणसंख्या 20 आहेत.
ए भावा राज, ए राज, राज 500 रुपये भेटले ना बाजूला.
रामाणे बंधू,
काय फिल्डिंग केली वन साइड भाई, जॉन्टी रोड.
रामाणे बंधू, आपण घाई करा. रामाणे बंधू
चलो आगे का देखते फिर.
1 hour later.
नाव क्रिकेट करण्याकरिता प्रथमेश समोर समोरच्या दिशेने खेळला.
हो ना, आम्ही हारलोय आणि आमचा बाजार आपटलाय JBPL मधला, कारण की आम्हाला झाटा काय समजला नाही पाऊस आपल्या लाईटीमध्ये.
क्षेत्ररक्षक आहे, फटका सुंदर खेळला ना, सूरत देखता ना मूरत देखता.
तर आमचा आटपलाय. बघू थोडी पुढची काय हालचाल दाखवेन, बघायला भेटला नाही तर समडीत कल्टी मारेन.
ये खिलाडी अपनी टीम की.
तर बघूया. 13 2 बॉल 13 2 बॉल 13.
आरोही वैष्णवी 11 मध्ये मॅच तर रंगला होता.
काय वाटतंय? नो बॉल आहे, नो बॉल आहे, no ball, no ball, no ball.
उलटो oh my God, no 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 no
आईच्या गावात
मॅचची कहाणी काही प्रेशर सिच्युएशन जर हँडल नाही करता आली तर क्रिकेटमध्ये कदापि सक्सेसफुल नाही होऊ शकणार.
आई बाय लो कपाल में गए भाई. 2ला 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 11 पाहिजे, 6 मारलाय भाई.
पण मजा आलाय, प्रत्येकाला मजा आलाय.
1ला 5 पाहिजे.
मॅच कोणी जिंकू द्या, मॅच कोणी जिंकू द्यायचा आहे.
बघूया. 1 बॉल 5, 1 बॉल 5.
एक चांगला बॉल टाकायचा आहे, एक चांगला स्ट्रोक खेळायचा आहे. हो नाही नाही नाही, स्ट्रोक आला. अखेरीस हा संघर्ष संपलाय आणि मॅचला जिंकलाय टीम आरोही वैष्णवी 11.
5 जाऊन दे. नंबर मध्ये गेलेले आहेत अशा प्रकारे.
नाराज होते सुरुवातीला, परंतु त्याच्यानंतर थोडेसे काही चुकी झाल्या होत्या.
एक नंबर अवधूत. <laughs> काय काय बोल, काय तू थांब. कुठे गेला? ये, ये. काय बोलते भावानो, फायनली भावानो आम्ही
फायनल मध्ये आपल्या म्हणजे तीन गटामध्ये आपल्या तीन मध्ये आम्ही दाखल झालो.
तीन मध्ये
खूप आनंद आहे खूप आणि आमच्या संघाने खूप मेहनत घेतलेली आहे.
हा. मग आणि भावानो सांगतो, ज्यांनी ज्यांनी मोठमोठ्यानं ठोकलं त्यानं ह्या लोकांनी ठोकलं भावानो.
कॅच गेली होती.
भावानो नैनेची टीम गेली, अमिताची टीम गेली, म्हणजे टॉप 3 मध्ये गेली आणि आम्ही त्यांच्यासाठी थांबलेलो. अजून थांबलो असतो तर यायला रात्र व्हायची आणि उद्या आपल्याला कामावर जायचं आहे. म्हणून हा ब्लॉग इथे संपवू. नवीन असं लाईक शेअर सबस्क्राईब करा, ठोकत राहा. जय महाराष्ट्र.